ठाकरे करतायत. ही शिवसेना कोणाची हे तुम्ही जगात कोणालाही विचारा, पाकिस्तानला जाऊन विचारा, बांगलादेशात जाऊन विचारा, ते सांगतील शिवसेना ठाकरेंची, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, शिवसेना उद्धव ठाकरेंची, शिवसेना या शिवसैनिकांची. पण राहुल नार्वेकर म्हणतो शिवसेना शिंदेची. अरे कोण शिंदे? शिवसेना स्थापन झाली तेव्हा हा गोदडीत सुद्धा नव्हता, हा गोदडीत सुद्धा नव्हता, याचा जन्म झाला नव्हता आणि शिवसेना म्हणे त्याची. इलेक्शन कमिशन म्हणते शिवसेना त्याची. या देशामध्ये न्याय, इलेक्शन कमिशन, राजभवन, या देशाचं संविधान हे सगळं गुलाम करून टाकलेलं आहे आणि या देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही उभी केलेली आहे. हिचे जे गुंडगिरी करतायत आमदार आणि खासदार, हे दिल्लीत जाऊन अक्षरशः त्यांच्या चरणाशी मुजरे झाडत बसतात. स्वाभिमान नाही आहे. ही परिस्थिती या राज्याची आणि देशाची आहे. या महाराष्ट्रातला उद्योग, मोठे मोठे उद्योग या महाराष्ट्रातले हे फक्त गुजरातला चाललेले आहेत. या महाराष्ट्राने, या मुंबईने देशाचं पोट भरलं. कोणी यावं मुंबईत आणि महाराष्ट्रात आणि पोट भरावं अशा प्रकारचे राज्य असताना आज या महाराष्ट्राला ही गुजरात लॉबी कंगाल करण्याचा प्रयत्न करताय, भिकारी करण्याचा प्रयत्न करताय. हा महाराष्ट्रावर सूड घेतला जातो आहे. हे आपण सहन करायचं मराठी माणूस म्हणून? बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलं नाही. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर आघात होईल, हल्ला होईल, तेव्हा आपण उभं राहिलं पाहिजे. आणि या नगर जिल्ह्याला सुद्धा लढ्याची फार मोठी परंपरा आहे.